दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रिपब्लिकन सेनेच्या महाराष्ट्र राज्य सदस्यपदी प्रवीणभाऊ गांगुर्डे यांची नियुक्ती करण्यात आल्याने जल्लोषाचे वातावरण आहे. नुकतीच जळगाव येथे रिपब्लिकन सेनेची राज्य कार्यकारिणीची बैठक पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली व उत्तर महाराष्ट्र राज्य प्रभारी तथा महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी शिवशाहू फुले आंबेडकरवादी चळवळीतील ज्येष्ठ नेते यांची पक्षप्रमुख तथा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशाने व राज्य कमिटीच्या मार्गदर्शनाखाली प्रदेशाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर यांनी प्रविण गांगुर्डे यांची रिपब्लिकन सेनेच्या महाराष्ट्र राज्य सदस्यपदी नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती केली.
रिपब्लिकन सेनेमध्ये प्रविण गांगुर्डे यांनी प्रवेश केला. नुकतंच रिपब्लिकन सेनेचे प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय काकासाहेब खंबाळकर Nashik दौऱ्यावर आले असता प्रवीण भाऊनी त्यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश केला. मी प्रविण गांगुर्डे यांचं रिपब्लिकन पक्षामध्ये स्वागत करतो. तसेच उत्तर महाराष्ट्र व रिपब्लिकन सेना Nashik जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांचं पक्षात स्वागत करतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रविण गांगुर्डे यांच्या नियुक्तीची जिल्ह्यात वार्ता कळताच अनेक ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. फक्त भीमाचं रक्त गाव तेथे शाखा हा उपक्रम लवकरच उत्तर महाराष्ट्रात राबवण्यात येणार असून विद्यार्थी तसेच शोषित पीडित लोकांना न्याय व शासकीय योजनेचा लाभ मिळवून देणार असल्याचे प्रतिपादन यावेळी गांगुर्डे यांनी केले. तसेच या प्रसंगी सामाजिक व राजकीय चळवळीतील मान्यवर यांनी प्रविण गांगुर्डे यांना अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.